नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKAR माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार आहे की आज आपल्या बाप्पाचं आगमन आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण का व्हिडिओमध्ये खूप धमाल येईल. तर आपल्या आंघोळणी करून झाली आहे, आता आपण जातोय स्वामींचं दर्शन घ्यायला. सकाळी सकाळी बारीक बारीक पाऊस लागतोय आता. तर स्वामींचं दर्शन घेऊन घरी आलोय आणि आपला पाटने आता बाप्पाचा पाटणी रेडी करतो. थोड्याच वेळात आता गाडी आहे आम्हाला न्यायला. तिकडे बाप्पाचा पाट आणि टॉवेल रेडी आहे. आता आपण निघालोय, गणपती आणायला. आपली मंडळी बाहेर आली आता गणपती न्यायसाठी बाहेर. आणि इकडे बायका कपडे धुत आहेत. आपली गाडी आली आता.
गेलो गेलो गेलो.
मोरया.
त्यांच्याकडे फुलारच नाही म्हणता रानच मारून टाकला नाही. मोबाईल पडत तो जो.
हो बघ, साईडनं दिसताय, हो बघ.
म्हणजे पावनभूमी आहे, सगळ्या भेटतात.
अरे तुझ्याकडेच घे पाट, तुझ्याकडे तोच घे. हे बघ, हे बघ. आपण आलोय आहे, आपण जातोय आपल्या ठिकाणी.
चप्पल बरोबर.
हिंका काय वाटणार नाही रे बुळबुळीत. हा रोहन. मित्रांनो, आलोय आपण इकडे. इकडे मूर्ती आहेत आपल्या.
किंमत त्या दोघांची सेम होईल आता.
तीन नंबर आणा तर भारी वाटेल.
तो ना गुलाबी वाला.
कुठला?
बहुतेक आजच जातील.
मित्रांनो, हा आपला गणपती आहे. इकडे आपले गणपती सगळे बुक झाले आता.
होय रोहन.
सगळे 3 फुटाच्या मूर्ती आहेत या. आपल्याकडे 2 फुटाचे सगळे.
ह्याच्यासोबत जावे, ह्याचे चप्पल घेऊन जा.
लागत बघा झाडात. नंतर आहे ना गाडीत ठेवताना गाडा साईडला कोपऱ्यात पॉज कर बटन आणि डायरेक्ट गाडीत ठेवताना गाडी.
होत ना.
मोठा गणपती.
येत ना.
नाही त्यांका.
काय यार?
पाठी गेलो, पाठी गेलो.
अरे थांब रे बाबा.
नाही रे, चिंबूळ हलतच नाही.
बघा दुसऱ्याने घेवा नाही कोणी.
हे पाटी जावा त्याच्या अंगात. आणि एक कोणतरी जावा.
तर मित्रांनो, गणपती आलाय आपल्या देवघरामध्ये. तर बाप्पाचं आगमन झालं आहे. आता आपलं डेकोरेशन करायचं आहे आणि कारण का आपल्या ह्या वर्षी 1.5 दिवसाचाच गणपती आहे, त्यामुळे आपण काही जास्त डेकोरेशन करणार नाही, फक्त पडदा एक लावणार आहे. तर भेटतो तुम्हाला डेकोरेशन करताना. तर मित्रांनो, बाहेर आलो आहे जरा, कारण का मी झोपलो होतो आणि दोन दोन तास आहे ना कंटिन्यू पाऊस पडला आहे. तर पाणी आलं एकदम भरले, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, 2 तास कंटिन्यू एकदम पाऊस पडला आहे. हे बघ, इकडं पाणी वाहतं आहे साईडने. हे बघा, मगाशी कमी होतं एकदम पाणी गणपती आणायला जायच्या आधी. आता बघा. कारण पाणी खूप वाढलं आहे. याच्याहून दुप्पट मित्रांनो त्या व्हाळामध्ये पाणी असेल. काल आपण जिकडे खाली गेलो होतो तिकडे. तिकडनं वरनं पाऊस लागला की काय कातळावरनं पाणी खाली येतं दोन्ही साईडने. मित्रांनो, आता मी डेकोरेशन करायला घेतलं आहे. आता इकडे चाय आणि बटर आहे आणि इकडे आपल्याला डेकोरेशन चालू करायचे आहे. आता पहिले चाय पितो, नंतर चालू करतो. तर मित्रांनो, काट्या बांधल्या जातात आता फक्त आपल्याला तर मित्रांनो, काट्या बांधल्या जातात इकडे. आता आपल्याला फक्त पडदा लावायचा आहे.
तर मित्रांनो, आपलं डेकोरेशन झालं आहे. आपण साधंच केलं आहे, जास्त काही केलं नाही यावर्षी.
ह्या ये सगळा मोजका ह्या लवकर खुर्ची बिर्ची रोवनाचो न्ही थंयसून जावचा.
आता मी सगळ्यांचे डेकोरेशन बघायला. आता मी काळोखात दिसत नाही, दिसणार नाही तुम्हाला. थांबा जरा. आता जातोय रोहनच्या घरी डेकोरेशन बघायला. या लका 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 लका.
हे काय लाईट लावला ना वेदांताच्या काळा. हा.
आता आपण आलोय
लावून ठेवू आमची
आता आपण इलोय नितीन मोंड्याच्या इकडे. इकडे डेकोरेशन चालू आहे यांचं आता.
नवीन की नवीन नको आणू, कैची आण.
हा बॅटरी नको.
हा मित्रांनो, गेल्या वर्षीचा गणपती.
ते बघ, मम्मी आली बघ. त्या मम्मीचा काय फरकच पडत नसेल. परत जेवताना मम्मी हवी, जेवायला देताना. हा आणि हो फोट <laughs> ह्याच्यात बसतात बघ. 2 मिनिटं चाहत एकदम.
हे याच्या मारवी चिकटपट्टी.
थांब थांब. पोटात दाखव, पोटात.
काय तुझा कोणाचं मुंडे? तर मित्रांनो, आता आलोय आम्ही खाली. मकर सगळ्यांचे बघायला गेलो असंच आणि पाऊस आला तेवढ्यात. तर आता आपण आलोय मठामध्ये, कारण का आपण इकडेच रात्री झोपतो. आम्ही इकडे झोपणार होतो आता आणि इकडे ना महिला इकडे झोपणार होतो आणि महिला लोक इकडे ना फुगडी नाचायला आले प्रॅक्टिस करायला.
अरे काय सांगणार या त्या चालू होतं.
बघतो, थोडीशी क्लिप दाखवतो तुम्हाला पण. इकडे बायका आल्यात फुगडी घालायला.
ढोलकी कोणा वाजव? आमका ढोलकी वाजवतो.
<laughs> वाजव वाजव तू. तू शाई उतरव, चल नंतर बघू काय तर.
नको कशा वाजू काय तो फुटलो तर नवीन आणू कोण.
पैसा कमी नाही रे.
भरपूर आहे.
या रांडे.
मी या 10,000
ठेव ठेव ठेव.
एक बिल
मायादी शक्ती वंदिते आई तुझला, करते तुझी मी भक्ती. वंदिते आई तुझला, करते तुझी मी भक्ती.
कसो? या असा नको फॉर्मॅलिटी.
गाणी पण
ए, मग आता गण म्हणताना हीच चाल ठेवायची.
हा, हीच चाल.
गणराज माऊली, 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 कृपेची सावली, सावली, सावली. गणराज माऊली, कृपेची सावली, घडो तुझा हा चंदना, घडो तुझा हा चंदन, देवा तोडई सारी बंधन, घडो तुझा हा चंदन, देवा तोडई सारी बंधन. माऊली, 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 कृपेची सावली, सावली, सावली. गणराज माऊली, कृपेची सावली, घडो तुझा हा चंदना, घडो तुझा हा चंदन, देवा तोडई सारी बंधन, घडो तुझा हा चंदन, देवा तोडई. पहाटेच्या वेळी जाते पाण्याला, पहाटेच्या वेळी जाते पाण्याला,
पहाटेच्या वेळी जाते पाण्याला, पहाटेच्या वेळी जाते पाण्याला,
पहाटेच्या वेळी जाते पाण्याला, पहाटेच्या वेळी जाते पाण्याला,
पहाटेच्या वेळी जाते पाण्याला, पहाटेच्या वेळी जाते पाण्याला.
पाण्याचा माठ फोडिला, सखे ग वृंदावनी देखिला, सखे ग वृंदावनी देखिला.
गोकुळचा घनश्याम, सखे ग वृंदावनी देखिला, सखे ग वृंदावनी देखिला.
गोकुळचा घनश्याम, सखे ग वृंदावनी देखिला, सखे ग वृंदावनी देखिला.
गोकुळचा घनश्याम, सखे ग वृंदावनी देखिला, सखे ग वृंदावनी देखिला.
पहाटेच्या वेळी जाते दह्याला, पहाटेच्या वेळी जाते दह्याला,
पहाटेच्या वेळी जाते दह्याला, पहाटेच्या वेळी जाते दह्याला.
पहाटेच्या वेळी जाते दह्याला, पहाटेच्या वेळी जाते दह्याला,
पहाटेच्या वेळी जाते दह्याला, पहाटेच्या वेळी जाते दह्याला.
दह्याचा माठ फोडिला, सखे ग वृंदावनी देखिला, सखे ग वृंदावनी देखिला.
गोकुळचा घनश्याम, सखे ग वृंदावनी देखिला, सखे ग वृंदावनी देखिला.
गोकुळचा घनश्याम, सखे ग वृंदावनी देखिला,
सखे ग वृंदावनी देखिला, सखे ग वृंदावनी देखिला.
गणराया, मला माहेरला न्याया.
बोल ना, बोल.
हसतो का बा तुमचा? एकदम तोंड गप करून घ्या नाचा ना.
यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. आला गौरीचा सण मोहरलं मन माहेराला जाया. आला गौरीचा सण मोहरलं मन माहेराला जाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. मी सासुरवासीन करती, कोंड्या मांड्याचा संसार करती. कोंड्या मांड्याचा संसार करती, कोंड्या मांड्याचा संसार करती. गेली जिंदगी अशीच पुरती, तुझा आधार मंगलमूर्ती. तुझा आधार मंगलमूर्ती, तुझा आधार मंगलमूर्ती. नको संपत्ती धन घे समाधान, ठेव तुझी छाया. नको संपत्ती धन घे समाधान, ठेव तुझी छाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढंच दाखवणार आहे.
बस, जास्त नाही.
कारण का बायकांच्या पुढचे तुम्हाला डान्स दाखवणारच आहे आपण, म्हणजे टिपरी नाच दाखवणारच आहे. ते सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये येणारच आहेत. तर हा व्हिडिओ मी इकडे एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.